नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. अखेर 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 आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचे हॉल तिकीट आलेले आहेत. आता हे तुम्ही हॉल तिकीट आजपासून परीक्षेला जाजेपर्यंत डाउनलोड करून घेऊ शकता. त्यामुळं हॉल तिकीट आलं का नाही, आलं का नाही म्हणून अजिबात गडबड करू नका. हॉल तिकीट हे उपलब्ध झालेले आहेत आणि हे तुम्ही निवांत काढू शकता. आपल्याला 10 तारखेला परीक्षेला जायचं आहे, तुम्ही 9 तारखेपर्यंत काढा, 10 तारखेला सुद्धा काढलं तरी चालतं. 10 तारखेला परीक्षा लगे नाही तर 10 तारखेला काढचाल, 9 तारखेपर्यंत कधीही काढू शकता. उपलब्ध झालेलं आहे. जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे mahatet.in या वेबसाईटवर जावा, तुम्हाला आपलं हॉल तिकीट भेटून जाईल. किंवा msc.pune या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरला होता तिथंसुद्धा तुम्हाला लिंक मिळून जाईल. हॉल तिकीट काढून घ्या आणि पहा की कुठं आपला नंबर आलेला आहे. आणि याच्यावरून एक गोष्ट सिद्ध झालेली आहे की आपली शिक्षक पात्रता परीक्षा पुढे जाणार नाही. मी मागं बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की शिक्षक पात्रता परीक्षा पुढं जाण्याचे कसलेच चिन्ह नाही आहेत आणि परीक्षा पुढं गेली नाही. आपले हॉल तिकीट आलेले आहेत, हॉल तिकीट डाउनलोड करा, पहा. आता आपल्याकडे राहतात जेमतेम आजचा दिवस तर इथं गेलेला आहे, 29, 30, 31 हे 3 दिवस आणि नंतरचे 9 दिवस, उरतात फक्त 12 दिवस. या 12 दिवसामध्ये अभ्यासाचं योग्य ते नियोजन लावा, चांगला अभ्यास करा, सकारात्मक वृत्ती ठेवा, मनामध्ये कसलेही नकारात्मक विचार येऊ देऊ नका. कारण एक नकारात्मक विचार तुम्ही इतके दिवस केलेला अभ्यास सर्वच्या सर्व अस्ताव्यस्त करून टाकू शकतात. म्हणून think positive, do positive, everything will be positive. आता जास्त कसलाही विचार करू नका. आपल्याकडे जेमतेम 12 दिवस आहेत, या दिवसामध्ये होता होईल तेवढा जास्तीत जास्त चांगला अभ्यास करा. आणि आपल्याकडे शिक्षक पात्रता परीक्षेसाठी सर्वोत्तम नोट्स आहेत जे की तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा पास करून देऊ शकतात. याच्यामध्ये आपल्याकडे सामाजिक शास्त्राच्या नोट्स आहेत, परिसर अभ्यासाच्या नोट्स आहेत आणि आपल्याकडे मानसशास्त्र जे की बालमानसशास्त्र आहे, शैक्षणिक मानसशास्त्र आहे, याच्यासुद्धा नोट्स उपलब्ध आहेत. ज्यांना घ्यायचे आहेत त्यांनी घेऊ शकता. तुम्हाला इथं स्क्रीनशॉट दिसत असेल, नोट्स 1, नोट्स 2, नोट्स 3 आणि नोट्स 4. ही नोट्स 4 ही मानसशास्त्रासंदर्भात आहे. मानसशास्त्राच्या नोट्स ह्या 351 रुपयाला आहेत, एकदम रिजनेबलमध्ये आहेत, कारण तसा त्याचा कंटेंटसुद्धा आहे. कारण हे आता तुम्हाला रिव्हिजन करायला एकदम सोपं आहे. एकदा तुम्ही नोट्स घ्या, नोट्स घेतल्यानंतर तुमचा बालमानसशास्त्राचा परिपूर्ण अभ्यास होऊन जाईल. कारण याच्यामध्ये आपण 18 घटक दिलेले आहेत जे की तुम्हाला कुठल्याही पुस्तकामध्ये पाहायला मिळणार नाहीत आणि हे फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षेला विचारल्या गेलेल्या टॉपिकवर आधारितच बनवलेले आहेत. तुम्हाला सामाजिक शास्त्राचा स्पेशल बंच घ्यायचा असेल तर तो घेऊ शकता, तो 761 रुपयाला पडेल. हे तर तुम्हाला सगळं दिसत असेल किंवा इथं स्क्रीनशॉट आहे त्याच्यावर सुद्धा तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आणि परिसर अभ्यासचा जर तुम्हाला बंच घ्यायचा असेल तो 548ला पडून जातो. किंवा तुम्हाला सेपरेट सेपरेट ज्या एक एक PDF घ्यायची असेल तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. कारण आता उरलेत कमी दिवस आणि या दिवसामध्ये तुमचं जास्तीत जास्त रिव्हिजन होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून तुमचं रिव्हिजन चांगलं होण्यासाठी ह्या नोट्स तुम्हाला अतिशय हेल्पफुल मदत नक्कीच करतील आणि तुमचा आत्मविश्वाससुद्धा नक्की वाढवतील. कारण तुम्ही आता अभ्यास केलेला आहे, इकडलं तिकडलं भरपूर काही काही कसंही वाचलेलं असेल, क्लास केलेला असेल, पण हे नोट्स वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही किती अभ्यास केलेला आहे, कसा अभ्यास केलेला आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच केलेला आहे का. आणि आता जास्त कुठलीही ठोकळे वाचण्याच्या नादात जाऊ नका, कमी दिवस राहिलेले आहेत, फक्त मनामध्ये सकारात्मक वातावरण राहू द्या. होय, मी TET pass होणार, हो मी TET pass होणार म्हणजे होणार आणि मी TET pass होणारच आहे, असं मनामध्ये वातावरण निर्माण करा आणि कुठल्याही नकारात्मक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि परीक्षेसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि हॉल तिकीट आलेले आहेत, डाउनलोड करून घ्या. ज्यांना नोट्स घ्यायचे त्यांनी घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आणि सर्वजण एकदम उत्तम पद्धतीने अभ्यास करा. आग लागलीच आपण 1-2 दिवसामध्ये सुद्धा लाईव्ह स्ट्रीमिंग घेऊ आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी डिस्कस करू. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. आणि ज्यांना नोट्स घ्यायचे ते घेऊ शकता, इथं स्क्रीनशॉट टाकलेले आहेत, ते रूल्स फॉलो करा आणि तुम्हाला नोट्स मिळून जातील.